सगळं असं ठरल्याप्रमाणे घडतंय. लोकसभेला तुतारीचे जास्त खासदार निवडून आले, विधानसभेला अजितदादांनी 40 प्लस आमदारांचा आकडा गाठला, राज्यात महायुतीची सत्ता आली आणि आता राज्याचा गाडा हाकण्याचं टायमिंग आलेलं असताना jayant patil लवकरच हातात घड्याळ बांधणार असल्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. विधानसभेला तुतारीचा आवाज गायब झाल्यावर टप्प्यात कार्यक्रम करून jayant patil घड्याळाच्या वाटेला चालायला लागलेत अशी चर्चा सध्या लोकांच्यात जोर धरतीये. अगदी devendra fadnavis आंपासून ते अजित पवारांच्या आमदारांपर्यंत सगळ्यांनी jayant patil महायुतीच्या संपर्कात असल्याची हिंट माध्यमांना केव्हाची देऊन ठेवली आहे. पण आता तर खुल्लम खुल्ला योग्य वेळी योग्य निर्णय असं जयंत पाटलांनी सांगून सगळ्यांचीच हवा टाईट केली आहे. jayant patil निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडीतच राहून नंतर mahayuti सोबत येणं हा आधीच ठरलेल्या स्क्रिप्टचा भाग तर नव्हता ना? तुतारी सोडून हातात घड्याळ बांधण्याची जयंत पाटलांची वेळ नेमकी कोणती आहे? राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. किस्सा काल परवाचा. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष निवड झाल्यानंतर अभिनंदन प्रस्तावावर jayant patil बोलायला उभे राहिले. मात्र चुकून 90 साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो असं फ्लो फ्लो मध्ये jayant patil बोलून गेले. तेव्हा अजितदादांनी तुम्ही अध्यक्ष नाही तर आमदार झालात असं लगेच तिथल्या तिथं त्यांना क्लिअर केलं. आता यावर फिरकी घेणार नाही ते jayant patil कसले? त्यांनीही बघा अजितदादांचं माझ्यावर किती लक्ष आहे असं म्हणून वेळ मारून घेतली. तेव्हा ajit pawar लगेच म्हणाले की माझं तुमच्यावर लक्ष आहे पण तुम्ही कधी प्रतिसाद देतायत? अजितदादांच्या प्रश्नाला जयंत पाटलांनी उत्तर दिलं आणि मग सगळ्यांच्याच बत्त्या गुल झाल्या. jayant patil म्हणाले, दादा आपल्या पक्षाचा एक नियम आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. jayant patil यांच्या या एका वक्तव्यानं अनेक चर्चांना तोंड फुटलं आणि त्यातली सर्वात महत्त्वाची चर्चा होऊ लागली ती जयंत पाटलांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाची. होय, जयंत पाटलांच्या या वक्तव्याचं महायुतीच्या नेत्यांकडून आमदारांकडून जोरदार कौतुक झालं. सर्वात जास्त हाईप केली ती अमोल मिटकरी यांनी. jayant patil म्हणाले, योग्य वेळी योग्य निर्णय घेणार. मधली ओळ अशी आहे की लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत ते असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे ajit pawar, म्हणून ते योग्य वेळी योग्य निर्णय घेणारच. गेल्या वेळच्या महायुतीच्या सरकारच्या 10 कॅबिनेट बैठका झाल्या होत्या. त्याचवेळी अजित पवारांनी जयंत पाटलांना बोलावलं होतं. मागच्या वेळी त्यांनी प्रयत्न केले होते पण ती योग्य वेळ नव्हती. jayant patil यांच्यासाठी देवगिरीची दारं अखंड खुली आहेत. त्यांच्यासारखा नेता महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतो तो आम्हालाच काय, भाजपला पण हवा हवासा वाटतो. ड्रायव्हिंग सीट त्यांच्यासाठी राखीव असून ते उत्तम चालक आहेत. वेळ पडली तर स्टीअरिंग त्यांच्या हाती देऊ. रथ कोणी हाकलावा हा नंतरचा भाग. मात्र jayant patil यांचे आजचे विधान महाराष्ट्राला खूप काही सांगून जाणार आहे. अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यानं राष्ट्रवादीत येणाऱ्या काळात मोठी उलथापालथ होणार यावर शिक्कामोर्तब तर झालंयच, पण jayant patil यांना आपल्यासोबत घेण्यात महायुतीला किती इंटरेस्ट आहे याचीही तीव्रता त्यांनी दाखवून दिली आहे. अमोल मिटकरी यांच्या वक्तव्याची झिंग उतरली नव्हती तो शिंदे गटाच्या उदय सामंत यांची ही भाषणातील काही वाक्य अधोरेखित करण्यासारखी होती. त्यातील योग्य वेळी योग्य निर्णय या वाक्यानंतर ते म्हणाले, हे सत्यात कधी उतरेल हे jayant patil यांनी ठरवलं पाहिजे. jayant patil यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाने अनेकदा अर्थसंकल्प मांडलेला आहे, अनेक खात्याचं काम पाहिलेलं आहे. असा नेता योग्य वेळी योग्य निर्णय या टॅगलाईन खाली महायुतीमध्ये येणार असतील तर नक्कीच आम्हाला चांगलं वाटेल, असं सांगून या चर्चेच्या आगेत सामंतांनी आणखीनच तेल ओतले. खरं तर अशोक चव्हाण यांच्यासोबतही अनेक दिवस, अनेक महिने त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा रंगली होती. त्यात काही तथ्य नसल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र अखेर अशोक चव्हाण यांनी भाजपची वाट धरली आहे. सेम गोष्ट आता jayant patil यांच्यासोबत घडतीये. खरं तर राष्ट्रवादी फुटीच्या आधीच jayant patil भाजपसोबत येणार अशी चर्चा होत्या, घडलं मात्र उलटच. jayant patil सोडता सर्वच पक्ष भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले आणि राष्ट्रवादीत राहिले एकटे jayant patil. लोकसभेला 8 खासदार निवडून आल्यानंतर जयंत पाटलांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा मावळल्या. मात्र विधानसभेला महाविकास आघाडीचं पानिपत झाल्यानंतर आता पुन्हा एकदा jayant patil राष्ट्रवादी जाणार असल्याच्या चर्चांना तोंड फुटले. अनेक जण तर राष्ट्रवादीच्या पक्षात फूट पडणं, जयंत पाटलांनी तुतारी सोबत राहणं आणि विधानसभेच्या पराभवानंतर आता mahayuti सोबत येणं हा सगळा ठरलेला स्क्रिप्टेड भाग आहे असं बोलत असतात. त्यामुळे jayant patil तर येणाऱ्या काळात अजित पवारांसोबत गेले तर हे ठरवून घडून आणलेलं राजकीय नाट्य होतं यावर शिक्कामोर्तब होईल. राष्ट्रवादीचे अनेक खासदार भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा अधूनमधून कानावर पडत असते. त्यात आता जयंत पाटलांचंही नाव आल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडू शकते. महाविकास आघाडीची सर्वच पातळ्यांवर झालेली पिछाडी, विधानसभेला झालेला पानिपत, विरोधी पक्षनेते पदही न मिळणं या सर्व गोष्टी पाहिल्या तर jayant patil यांच्या पॉलिटिकल करिअरसाठी विरोधातील हे 5 वर्ष त्यांच्यासाठी महागात पडू शकतात. आपल्याच पक्षाची दुसरी राष्ट्रवादी सत्तेत असल्यामुळे त्या पक्षातील लीडर आधीच सत्तेत वरच्या स्थानावर गेले. त्यामुळे jayant patil यांच्यासाठी निर्णय घेण्यासाठी या परसेप्शननुसार आता फारसा वेळ शिल्लक राहिलेला नाहीये. मात्र jayant patil यांची योग्य वेळ नेमकी कोणती असणार यावर तुतारीचं भवितव्य अवलंबून असणार आहे, एवढं मात्र नक्की. अजितदादांनी तर अनेकदा भर विधानसभेतून जयंत पाटलांना आपल्या सोबत येण्याची अप्रत्यक्ष विनंती केली आहे. दुसऱ्या बाजूला mahayuti सरकार पहिल्यांदा सत्तेत आल्यानंतर jayant patil यांच्यासाठी मंत्रिपदाची खुर्ची रिकामी ठेवण्यात आलीचीही बरीच चर्चा झाली आहे. थोडक्यात jayant patil यांचा महायुतीतील प्रवेश जवळपास काही महिन्यांपूर्वीच कन्फर्म झाला असून फक्त योग्य वेळेची वाट पाहिली जाते की काय असा प्रश्न आता सर्वांच्याच डोक्यात शिजू लागलाय. सत्ता अनेकांना भूमिका बदलायला भाग पाडते. राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी त्या भूमिका बदलल्या देखील. त्यामुळे आता jayant patil यांना हा सत्तेचा मोह आवरून पुढील 5 वर्ष विरोधात घालवता येतील का, हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षानंतर राजकीय अपरिहार्यता म्हणून jayant patil Mahayuti सोबत येणार की तोच मुळात त्यांच्या ठरलेल्या राजकारणाचा मुहूर्त होता, याचं उत्तर येणाऱ्या काळात समोर येईलच. बाकी तुम्हाला काय वाटतंय? jayant patil अगदी शेवटच्या क्षणी शरद पवारांची साथ सोडून जातील असं तुम्हाला वाटतंय का? jayant patil यांची पक्ष बदलाची योग्य वेळ आणि योग्य भूमिका नक्की कोणती असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.